नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 2025ची जर तुम्ही तयारी करत असाल तर 27 मे पासून पेपर सुरू होणार आहे. त्यासाठीच आज आपण मानसशास्त्रावर आधारित सुपरफास्ट 30 प्रश्नांचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. IBPS पॅटर्ननुसार आपण प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट, क्लासची लिंक, सोबतच क्लासची PDF त्या ठिकाणी आपण टाकत असतोच. ठीक आहे, चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. पहिला प्रश्न बघा स्क्रीनवरती दिलेला आहे. विकासाची तत्वे, यालाच म्हणणार प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट, खालीलपैकी कोणते नाहीत? प्रश्न आहे निगेटिव्ह, आन्सर पण निगेटिव्ह द्यायचा आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, विकास हा केवळ शारीरिक असतो. ठीक आहे, प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट हे जे विकासाची तत्वे आहे, तर विकास हा केवळ शारीरिक असतो हे आहे चुकीचा वाक्य आहे मित्रांनो. ठीक आहे, हा जो आहे हा चुकीचा पर्याय आहे. आपल्याला विचारलं चुकीचा पर्याय, तर या ठिकाणी पर्याय सी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार. बघा, विकासाची जी तत्वे आहे मित्रांनो, तर ते आहे विकास हा निरंतर असतो. ठीक आहे, विकास जो आहे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत होत असतो, लक्षात ठेवायचं आहे. बघा, विकास हा काही काळापर्यंत क्रमवार असतो. जसं की शारीरिक विकास जर म्हटलं तर काही काळापर्यंत किशोर अवस्थेपर्यंत विकास होतो शरीराचा. ठीक आहे, त्याच्यानंतर काही काळानंतर तो विकास थांबतो. परंतु जे काही आपले मेंटल डेव्हलपमेंट आहे ते विकास हे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत होतच असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर विकास हा वैयक्तिक असतो. हा पण आहे विकासाची तत्वे. ठीक आहे, हे तिन्ही विकासाची तत्वे आहे, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. स्मृतीमधील विस्मृती म्हणजेच फॉरगेटिंग इन मेमरी कशामुळे होऊ शकते? म्हणजे आपली जी मेमरी आहे ती फॉरगेट कशामुळे होऊ शकते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे वेळेनुसार माहितीचा ऱ्हास, हस्तक्षेप किंवा माहिती पुनर्प्राप्त करण्यात अडचण येणे म्हणजेच स्मृतीमधील विस्मृती होऊ शकते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. संज्ञानात्मक विकास म्हणजेच आपण इंग्रजीत म्हणणार कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट कशाशी संबंधित आहे? संज्ञान म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, संज्ञान म्हणजे बुद्धी. ठीक आहे, आपली जी बुद्धी आहे त्यालाच आपण संज्ञान म्हणणार. ओके, संज्ञानात्मक विकासाचा जो सिद्धांत आहे ते कोणी मांडलेला आहे? तर जीन प्याजे याने मांडलेला आहे. कोण आहे? जीन प्याजे. ओके, सोशिओ कल्चरल जर म्हटलं मित्रांनो, सामाजिक विकास जर म्हटलं तर लेव वायगोस्की. ठीक आहे, उत्तर द्यायचं आहे लेव वायगोस्की.
ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर मग पर्याय बी, विचार करणे, तर्क करणे, समस्या सोडवणे आणि माहितीवर प्रक्रिया करण्याची क्षमता म्हणजे संज्ञानात्मक विकास होय. आता बघा बुद्धीचा जो आहे कार्य आहे ते काय आहे, तर बुद्धीचं कार्य आहे विचार करणे, त्याच्यानंतर तर्क करणे, त्याच्यानंतर समस्या सोडवणे आणि माहितीवर प्रक्रिया करण्याची क्षमता म्हणजेच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट, त्यालाच आपण संज्ञानात्मक विकास म्हणणार, म्हणजेच बुद्धीचे कार्य. एवढं लक्षात राहते सर्वांना. ओके, ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला जर अशाच पद्धतीने दररोज शिकायचे असतील तर मित्रांनो आपल्या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या अपकमिंग क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ टाकत आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही जर आपल्या या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपला आपल्याला जॉईन व्हायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपल्याला दररोज स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट, आपल्या क्लासची लिंक आणि सोबतच आपल्या क्लासची जी PDF आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आत्ताच टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. 4 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. अध्ययनाचे आकलन, यालाच म्हणणार अंडरस्टँडिंग इन लर्निंग म्हणजे काय? अध्ययनाचे आकलन इंग्रजीमध्ये लक्षात राहतील अंडरस्टँडिंग इन लर्निंग म्हणजे काय असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, माहितीचा अर्थ लावणे आणि ती वेगवेगळ्या परिस्थितीत वापरणे म्हणजेच अध्ययनाचे आकलन होय. लक्षात राहतील. चला 5 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न आहे मित्रांनो, तणावाचे व्यवस्थापन म्हणजेच याला म्हणणार स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे काय? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, तणावाच्या कारणांना ओळखणे आणि त्यांचा सामना करण्यासाठी प्रभावी धोरण वापरणे म्हणजेच काय आहे तर तणावाचे व्यवस्थापन आहे. ओके, स्ट्रेस मॅनेजमेंट, तणावाची व्यवस्था कशा पद्धतीने करणे म्हणजेच काय तर तणावाच्या कारणांना जे आहे तणावाचं कारण ओळखणे आणि त्यांचा सामना करण्यासाठी प्रभावी धोरणे जे आहे ते वापरणे म्हणजेच तणावाचे व्यवस्थापन होय. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 6 नंबरचा प्रश्न बघा. शिक्षणातील शिस्तीची भूमिका म्हणजे ज्याला म्हणणार आपण role of discipline in education म्हणजे काय? जे शिक्षण आहे मित्रांनो त्याच्यातील शिस्तीची जी भूमिका आहे ती काय आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए, विद्यार्थ्यांना स्वनियंत्रित आणि योग्य वर्तन शिकवणे म्हणजे शिक्षणातील जी शिस्त आहे तिची ती भूमिका आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आपल्याला, अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला परीक्षेला पाहायला मिळणार आहेत. ओके, चला 7 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. अध्ययनाचे भावनिक घटक, यालाच म्हणणार मित्रांनो इमोशनल फॅक्टर इन लर्निंग कोणते आहे? अध्ययनाचे जे भावनिक घटक आहे ते कोणते आहे असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अध्ययनामध्ये जे भावनिक घटक आहे तर त्यामध्ये प्रेरणा येईल, त्याच्यानंतर भीती येईल, त्याच्यानंतर चिंता येईल आणि त्याच्यानंतर येईल आनंद. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रेरणा, भीती, चिंता, आनंद. ठीक आहे, हे जे आहे अध्ययनाचे भावनिक घटक आहेत. ओके, 8 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न आहे मित्रांनो, सर्जनशीलता यालाच म्हणणार आपण इंग्रजीत क्रिएटिव्हिटी. क्रिएटिव्हिटीला सर्जनशीलता म्हणतात. विकसित करण्यासाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे? सर्जनशीलता जी आहे मित्रांनो, क्रिएटिव्हिटी थिंकिंग, ओके, तर ती विकसित करण्यासाठी शिक्षकांना काय करायला पाहिजे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, विद्यार्थ्यांना प्रयोग करण्यास, प्रश्न विचारण्यास आणि नवीन कल्पना मांडण्यास प्रोत्साहित करणे म्हणजेच काय आहे तर सर्जनशीलता आहे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर बघा 9 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, शिक्षक विद्यार्थी संबंध कसा असायला पाहिजे? बघा, शिक्षक आणि विद्यार्थीचा जो संबंध आहे मित्रांनो, यालाच आपण इंग्रजीत म्हणणार टीचर स्टुडंट रिलेशनशिप, हे कसे असायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, आदरयुक्त, विश्वासार्ह आणि सहकार्यपूर्ण असायला पाहिजे. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधला जो संबंध आहे तो आदरयुक्त असायला पाहिजे, विश्वासार्ह असायला पाहिजे आणि सहकार्यपूर्ण असायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया. 10 नंबरचा प्रश्न बघा. बघा काय दिलेला आहे, शिक्षणातील समुपदेशन म्हणजेच याला म्हणणार आपण काउन्सिलिंग इन एज्युकेशन कशासाठी आवश्यक आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, शिक्षणाच्या शैक्षणिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक समस्या सोडवण्यासाठी मदत करणे म्हणजेच शिक्षणातील समुपदेशन, यालाच काउन्सिलिंग इन एज्युकेशन असे म्हणणार. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. विकासातील वैयक्तिक भिन्नता यालाच म्हणणार इंडिव्हिज्युअल डिफरन्स इन डेव्हलपमेंट म्हणजे काय? विकासातील वैयक्तिक भिन्नता म्हणजे काय असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी, प्रत्येक व्यक्तीची विकासाची गती आणि स्वरूप भिन्न असते. बघा, जी विकासातील वैयक्तिक भिन्नता आहे म्हणजे आपण याला म्हणणार इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस. तर कशी असते बघा, प्रत्येक व्यक्तीची जी आहे त्यांची विकासाची जी गती आहे वेगवेगळी असते, आहे की नाही. कोणी हुशार असतो, कोणी त्याच्यापेक्षा कमी हुशार असतो. म्हणजे त्याची जी काय बौद्धिक विकास आहे ते सारखा नसतो, सर्वांमध्ये बौद्धिक विकास सारखा नसतो, वेगवेगळा असतो. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीची विकासाची गती जी आहे ती वेगवेगळी असते. त्याच्यानंतर त्यांचा जो स्वरूप आहे तो पण भिन्न असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 12 नंबरचा काय दिलेला आहे बघा. स्मृतीतील माहितीचे पुनर्प्राप्त करणे म्हणजे याला म्हणणार रिट्रायल इन मेमरी म्हणजे काय? स्मृतीतील माहितीचे पुनर्प्राप्त करणे म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, स्मृतीत साठवलेली माहिती शोधणे आणि ती पुन्हा वापरणे यालाच म्हणणार स्मृतीतील माहितीचे पुनर्प्राप्त. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 13 नंबरचा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. संज्ञानात्मक विकास यालाच आपण इंग्रजीत कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणतो, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडला? बघा, यापूर्वीच्या सेशनमध्ये आपण यावरती क्वेश्चन घेतलेला आहे. ओके, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपण एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे. ठीक आहे, प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला स्पेशल मानसशास्त्रवर आधारित व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळतील मित्रांनो, आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. ओके, आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही प्लेलिस्ट ह्या फोल्डरमध्ये बघा, तुम्हाला मानसशास्त्रावरतीच प्रश्न पाहायला मिळते. त्यामध्ये परिपूर्ण आपण फास्ट त्या ठिकाणी मानसशास्त्रावरचे सराव करून घेतलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आपण आपल्या या चॅनलवरती दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, तर बघा, संज्ञानात्मक विकास हे कोणत्या मानसशास्त्राने मांडला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, जीन पियाजे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 14 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. अध्यापनातील उद्दिष्टे यालाच म्हणणार ऑब्जेक्टिव्ह इन टीचिंग कशासाठी महत्त्वाचा आहे? अध्यापनातील उद्दिष्टे कशासाठी महत्त्वाचे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, शिकण्याच्या प्रक्रियेला दिशा देण्यासाठी आणि विद्यार्थ्याच्या प्रगतीचे मूल्यांकन करण्यासाठी अध्यापनातील उद्दिष्टे महत्त्वाची आहे. लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया. 15 नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न दिलेला आहे, तणावाचा सामना करण्यासाठी याला म्हणणार कोपिंग विथ स्ट्रेस कोणते धोरण प्रभावी नाही? प्रश्न निगेटिव्ह, उत्तर पण निगेटिव्ह द्यायचा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न आता बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, समस्याकडे दुर्लक्ष करणे आणि त्या टाळणे. हे जे आहे तर हे निगेटिव्ह वाक्य आहे मित्रांनो. ठीक आहे, निगेटिव्ह आहे. तर मग तणावाचा सामना करण्यासाठी काय करायला पाहिजे? तर समस्या सोडवण्याचे कौशल्य वापरणे, त्याच्यानंतर सामाजिक आधार शोधणे, त्याच्यानंतर आरामतंत्राचा वापर करणे, हे तिन्ही ऑप्शन पॉझिटिव्ह आहे. निगेटिव्ह विचारलं तर पर्याय सी आपल्याला उत्तर या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याच्यानंतर 16 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न दिलेला आहे बघा, शिक्षणातील विद्यार्थ्याचा सहभाग, यालाच म्हणणार student participant in education. Student participation in education का महत्त्वाचा आहे? शिक्षणातील विद्यार्थ्याचा सहभाग हा का महत्त्वाचा आहे असा प्रश्न केलेला आहे. प्रश्न समजून घ्या. या प्रश्नाचं उत्तर आहे, यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण होते आणि त्यांना सक्रियपणे सहभाग होता येते. म्हणून शिक्षणातील विद्यार्थ्यांचा सहभाग हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला यालाच आपण इन्क्लुझिव्ह एज्युकेशन असे म्हणणार. ओके, ठीक आहे. चला 17 नंबरचा प्रश्न बघा, सर्जनशीलता इंग्रजीमध्ये आपण याला क्रिएटिव्हिटी म्हणतो, कशाने वाढवता येते? क्रिएटिव्हिटी कशाने वाढवता येते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे मुक्त विचार, प्रयोगशीलता आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनांना प्रोत्साहन देणे म्हणजे सृजनशीलता वाढवणे, सृजनशीलता क्रिएटिव्हिटी आपल्याला वाढवता येते. ठीक आहे. 18 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, समावेशक शिक्षणाचे, याला म्हणणार इंग्रजीमध्ये इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, मुख्य तत्व काय आहे? समावेशक शिक्षणाचे मुख्य तत्व काय आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी आणि शिक्षण उपलब्ध करून देणे म्हणजे समावेशक शिक्षण याचे मुख्य तत्व आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 19 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न आहे बालकाचे भावनिक विकास म्हणजेच आपण याला म्हणणार इमोशनल डेव्हलपमेंट ऑफ चिल्ड्रन महत्त्वाचे का आहे? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, यामुळे बालक भावना ओळखण्यास, व्यवस्थापित करण्यास आणि इतरांशी निरोगी संबंध निर्माण करण्यास शिकतात, म्हणून बालकाचे भावनिक विकास हे महत्त्वाचे आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न बघा काय विचारलेला आहे. प्रश्न आहे शिक्षणातील मूल्यमापन म्हणजेच आपण याला म्हणणार इव्हॅल्युएशन इन एज्युकेशन कशासाठी वापरले जाते? शिक्षणातील जे मूल्यमापन आहे ते कशासाठी वापरले जाते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रगतीचे मोजमाप करण्यासाठी, अध्ययनातील कमतरता ओळखण्यासाठी आणि सुधारणा करण्यासाठी शिक्षणातील मूल्यमापन हे महत्त्वाचे आहेत. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये टाईप मेसेज करून कळवायचं आहे. सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला त्यावरून लवकरच मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.